एकीकडे मोदीजींचं पॉवरफुल इंजिन आहे, त्याला वेगवेगळ्या पक्षांचे डबे लागले आहेत. आपल्या या गाडीमध्ये जी विकासाची आपली गाडी आहे, सामान्य माणसाला बसायची जागा आहे. दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक ओबीसी सगळ्यांना बसण्याची जागा असलेली मोदीजींची विकासाची गाडी आहे. राहुल गांधींची गाडी कशी आहे? त्याला डब्बेच नाही आहे, नुसतं इंजिन आहे. एक इंजिन राहुल गांधींचं आहे. राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, लालू प्रसाद यादव म्हणतात मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. म्हणजे सगळे इंजिन आहे, कोणी डब्बाच नाही आहे. आता मला सांगा, इंजिनमध्ये कोणाला बसायची जागा असते का? इंजिनमध्ये फक्त ड्रायव्हर बसतो, सामान्य माणूस इंजिनमध्ये बसू शकत नाही.